नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींना महाशिवरात्रीनिमित्त मोठं गिफ्ट देण्यात आलेलं आहे. फेब्रुवारीचा जो आठवा हप्ता आहे तो आठवा हप्ता जो आहे आज देण्यात आलेला आहे. बऱ्याचशा म्हणजे दहा बारा जिल्ह्यांमध्ये हा हप्ता जो आहे तो वाटप करण्यात आला आहे. छत्तीसशे रुपये हप्ता जो आहे तो वाटप करण्यात आलेला आहे. तर हे मोठं गिफ्ट आजच सकाळी याची बातमी जी आहे पत्रकारांशी बोलताना श्री अदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. आत्ताच पत्रकार परिषद झाली, त्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री साहेबांना पत्रकारांनी विचारले की लाडकी बहीण योजनेचा आठवा हप्ता देण्यास उशीर का झाला आहे? तर त्यावेळी मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले आहे की आम्ही आधीच ठरवलं होतं की महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर आम्ही फेब्रुवारीचा हप्ता जो आहे तो देणार आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने स सरकार जे आहे आपल्याला हप्ता देणार होतं, आठवा हप्ता देणार होतं. तर आज जे आहे आठवा हप्ता जो राहिलेला बाकीच्या जिल्ह्यांना आहे तो मिळालेला आहे. आज लाडक्या बहिणींच्या खात्यावरती पैसे सोडले गेलेले आहे. महाशिवरात्रीनिमित्त जे खात्यावरती आहे साडेतीन हजार म्हणजे तीन हजार सहाशे रुपये सोडण्यात आलेले आहे. लाडक्या बहिणींना आज या अकरा जिल्ह्यांमध्ये लाडकी बहीण योजनेचा आठवा जो हप्ता आहे तो डेबिट करण्यात आलेला आहे. या चार पाच बँकेमध्ये तुमचा हप्ता जो आहे सोडण्यात आलेला आहे. त्या बँकांची नावंसुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. या जिल्ह्यांमध्ये अकरा जिल्ह्यांमध्ये आणि पाच बँकांमध्ये आजचा आठवा हप्ता जो आहे तो डेबिट केलेला आहे. बघा, आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आत्ताच ही घोषणा केलेली आहे. तर आज शिवरात्रीच्या निमित्ताने लाडक्या बहिणींच्या खात्यावरती फराळ करण्यासाठी हा जो हप्ता आहे तो सकाळी सोडण्यात आलेला आहे. त्यांची शिवरात्र ही जी आहे ही गोड व्हावी यासाठी हा जो हप्ता आहे तो सोडण्यात आलेला आहे. त्यामुळे आज महिलांचा उपवास असतो आणि महा या महाशिवरात्रीच्या मोठ्या सणाच्या निमित्ताने बहिणींचं तोंड गोड करण्यासाठी सरकारने जे आहे ते पैसे सोडलेले आहे. छत्तीसशे रुपये सोडलेले आहे. बघा, बोनस पाठवलेला आहे सरकारने. आज छत्तीसशे रुपये कसे मिळालेले आहे ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये आज सोडलेले आहे अशी माहिती आत्ताच मुख्यमंत्री साहेबांनी दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीनं व्हिडिओ संपूर्णपणे पाहत राहा. व्हिडिओ जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा प्लीज आणि व्हिडिओला एक लाईक करत जा. त्याने काय होतं, मला एक मोटिवेशन भेटत असतं व्हिडिओ बनवण्यासाठी. तुमच्यासाठी आज छत्तीसशे रुपये बोनस जो आहे तो सोडलेला आहे आपल्याला मुख्यमंत्री साहेबांनी. तसेच पंधराशे रुपये पण सोडलेले आहे. ज्या महिलांना अजूनही डिसेंबर महिन्याचा, जानेवारी महिन्याचा हप्ता मिळाला नसेल किंवा अशा देखील काही बहिणी आहे त्यांना जुलै महिन्यापासून, नोव्हेंबर महिन्यापासून एकही हप्ता त्यांच्या खात्यामध्ये जमा झालेला नाही, त्या महिलांना आता काय करायचे आहे बघा, याबद्दल मी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. आज इथे माहिती जी आहे ती तुम्हाला सविस्तर मिळणार आहे. मी सविस्तर तुम्हाला माहिती सांगत असते, फक्त व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक ऐकत जा, तुम्हाला सगळी जी माहिती आहे ती मिळत असते.
महाशिवरात्री आज आहे, त्यामुळे ह्या मुहूर्तावर लाडक्या बहिणींना छत्तीसशे रुपये बोनस देण्यात आलेला आहे. आठव्या हप्त्याचे पंधराशे रुपये देखील देण्यात आलेले आहे. तसेच गॅस सिलेंडरचे पैसे देखील आजच मिळण्यासाठी सुरुवात झालेली आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ अगदी लक्षपूर्वक व्हिडिओ ऐका. तुम्ही ज्या महिलांना अन्नपूर्णा योजनेअंतर्गत गॅस सिलेंडरची सबसिडी अजूनही मिळालेली नसेल त्या महिलांनी काय करायचे आहे, जेणेकरून त्यांना गॅसची सबसिडी देखील मिळेल. या बाबा बाबतचा महत्त्वाचा अपडेट जो आहे तो मी तुमच्याकरता घेऊन आलेली आहे. बघा, महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर राज्य सरकारच्या माध्यमातून ह्या दहा जिल्ह्यांमध्ये लाडक्या बहिणींना आता छत्तीसशे रुपये बोनस सरकारने पाठवलेला आहे. तसेच लाडक्या बहिणींनो, तुम्हाला फेब्रुवारीचा आठवा हप्ता जो आहे पंधराशे रुपये तो देखील आता सोडलेला आहे. तुमच्या खात्यावर देखील आलेला असेल, तुम्ही खातं चेक करू शकता, कारण आता सव्वीस तारीख आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे का पंधरा तारखेपासून तर सव्वीस तारखेपर्यंत, म्हणजे पंधरा तारखेपासून तर पुढच्या तीस तारखेपर्यंत आपल्या खात्यावरती पैसे येत असतात. आणि हा महिना जो आहे तो अठ्ठावीस दिवसाचाच महिना आहे. त्यामुळे आज जो आहे ते आपल्या खात्यावर जे आहे पैसे आलेले आहे. तुम्ही खाते बघू शकता. फेब्रुवारीच्या आठव्या हप्त्याची ज्या लाडक्या बहिणींना आतुरतेने वाट बघत होत्या, आता त्यांची प्रतीक्षा संपलेली आहे. अखेर मुहूर्त जो आहे आज घडलेला आहे. महाशिवरात्रीच्या मुहूर्तावर राज्य सरकारने हा जो आहे मोठा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. फेब्रुवारीच्या आठव्या हप्त्याबद्दल हा निर्णय त्यांनी अतिशय उत्तम घेतलेला आहे. बघा, आज सकाळीच पत्रकार परिषद झाली. त्या पत्रकार परिषदेमध्ये मुख्यमंत्री स्वतः म्हणाले की आज महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्रीच्या सणानिमित्त लाडक्या बहिणींचे तोंड जे आहे ते गोड झाले पाहिजे, त्यांचं फराळ झालं पाहिजे. त्या निमित्ताने सरकारला आशीर्वादही मिळतील, भावाला आशीर्वाद मिळतील. त्यामुळे राज्यातील आपल्या मुख्यमंत्र्यांनी आहे तो आज हप्ता सोडलेला आहे. त्यांना फेब्रुवारीचा आठवा हप्ता जो आहे तर आजच मिळणार आहे. वरून त्यांना जे आहे छत्तीसशे रुपये अकरा जिल्ह्यांमध्ये आज सोडलेले आहे. मुख्यमंत्र्यांनी डेबिटचे बटन देखील दाबलेले आहे सकाळी. त्यामुळे लाडक्या बहिणींनो सकाळपासून अनेकांना चार हजार पाचशे रुपयाचा बोनस देखील मिळू लागलेला आहे. तसेच पंधराशे रुपये फेब्रुवारीच्या आठव्या हप्त्याचे देखील पंधराशे रुपये मिळू लागलेले आहे. बघा, हे पैसे कसे मिळत आहे तुम्हाला, तर हे बोनस म्हणजे कसं आहे, याला बोनस नाव देण्यात आलेलं आहे. तर हे ज्या महिलांना बघा, ब बऱ्याच महिलांना जानेवारीचा हप्ता आला पण डिसेंबरचा हप्ता आलेला नाही आहे आणि बऱ्याच महिलांना जे आहे जानेवारी फेब्रुवारीचा हप्ता आलेला नाही, काहींना डिसेंबरपासून हप्ता आलेला नाही आहे. तर ते सगळे मिळून पैसे जे आहे त्याचे हे पैसे मिळून ते बोनसच्या स्वरूपामध्ये तुम्हाला पाठवण्यात येत असतात. त्यामुळे तुमचे राहिलेले जे हप्ते असतील ते कुठेही जात नाही, सरकार बरोबर ॲड करून देत असतात. सणानिमित्त राज्य सरकारच्या माध्यमातून चार हजार पाचशे रुपयाचा बोनस बँकेत येऊ लागल्याने सर्वच महिला वर्गामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालेलं आहे. ज्या महिलांचे डिसेंबरचे पैसे राहिलेले आहे, जानेवारी फेब्रुवारीचे पैसे राहिलेले आहे, तर त्या महिलांना अगदी म्हणजे ते सगळे मिळून म्हणजे साडेचार म्हणजे सगळे तीन हप्ते मिळून त्यांना त्यांच्या खात्यावरती जे आहे ते पैसे येत आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला जसं दिवाळीच्या सणानिमित्त साडेसात हजार रुपयाचा बोनस मिळाला होता, बरोबर, त्याच पद्धतीनं तुम्हाला महाशिवरात्रीच्या सणाला देखील बोनस मिळाला आहे. सणानिमित्त तुम्हाला पैसे मिळालेले आहे साडेचार हजार रुपये. लाडक्या बहिणींच्या खात्यावरती देण्यास सकाळी जे आहे ते ठरवले आहे, त्यांनी सकाळी सोडलेले आहे पैसे. बऱ्याच लाडक्या बहिणींना छत्तीसशे रुपये देखील आलेले आहे हप्त्यावर. तर ते कसे आलेले आहे बघा, तर ते फेब्रुवारीचा आठवा हप्ता आणि नववा हप्ता आपला मार्चचा नववा हप्ता, मार्च महिन्यापासून आपल्याला एकवीसशे रुपये येणार आहे आणि त्या फेब्रुवारीचे जे आहे तो पंधराशे रुपये हप्ता, म्हणजे असे दोन्ही मिळून तुम्हाला छत्तीस रुपये बोनस, म्हणजे बोनसमध्येच तुम्हाला हा मार्चचा जो हप्ता आहे तो येणार आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीनं तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला अगदी माहिती मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप माहिती तुम्हाला सांगणार आहे. महाशिवरात्रीच्या सणानिमित्त राज्य सरकारने ज्या अकरा बँकांसाठी निवडले आहे त्या अकरा बँकांचे नावं देखील मी तुम्हाला सांगणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळी माहिती मिळणार आहे. गॅसचे पैसेसुद्धा आजच सोडले आहेत, ते सुद्धा याच म जिल्ह्यांमध्ये मिळणार आहे. त्यानंतर जे साडेचार हजार रुपयाचा मोठा बोनस देखील आहे, सकाळपासून येऊ लागलेला आहे. तर त्यामुळे तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहत राहा, तुम्हाला सगळी माहिती जी आहे तुम्हाला मी सांगणार आहे. तुम्हाला चार हजार पाचशे रुपयाचा बोनस कसा मिळाला आहे ते मी तुम्हाला सांगितलंच आहे. जसे की तुम्हाला फेब्रुवारीचा महिना हप्ता जो आहे तो मिळाला, जानेवारीचा मिळाला, डिसेंबरचा मिळालेला नसेल आणि फेब्रुवारीचा मिळालेला नसेल, तर असे दोन्ही मिळून तुम्हाला हप्ते तुमच्या आणि प्लस तुम्हाला गॅस भरण्यासाठी सुद्धा सरकारने हजार रुपये दिलेले आहे. असे मिळून म्हणजे जानेवारीचे तुम्हाला दीड हजार रुपये, फेब्रुवारीचे दीड हजार रुपये आणि त्यामध्ये तुम्हाला दीड आणि दीड तीन आणि त्यामध्ये गॅस भरण्यासाठी हजार रुपये, म्हणजे असे तुम्हाला पैसे वाटण्यात आलेले आहे. आता बऱ्याच महिलांना जे आहे हप्ता कमी होऊन येणार आहे. नमो शेतकरी योजनेचा ज्या महिला हप्ता घेतात त्यांना हप्ता जो आहे तो कमी होऊन येणार आहे. म्हणजे नमोचे आता त्यांना हजार रुपये मिळत होते आणि लाडक्या बहिणीचे त्यांना पंधराशे रुपये मिळत होते, तर त्यांना काय होणार आहे, आता हे नमोचे त्यांना हजार रुपये तर मिळणारच आहे, फक्त लाडक्या बहिणीचे पाचशे रुपये मिळणार आहे. आणि ते देखील तुम्हाला जेव्हा लाडक्या बहिणीचा हप्ता येतो, म्हणजे आजच जसा काय महाशिवरात्रीनिमित्त हप्ता आलेला आहे, तर त्यामध्ये ते पाचशे रुपये ॲड होऊन तुम्हाला येणार आहे. तुमचे पैसे कुठेही जाणार नाही. पैसे जरी तुमचे राहिले असतील, बऱ्याच महिलांना जर पात्र असून देखील तुम्हाला जर हप्ता आला नसेल तर अजिबात घाबरू नका तुम्ही, तुमचे पैसे कुठेच जाणार नाही. जर तुमचा म्हणजे जर तुमचा डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर तुम्हाला जानेवारी फेब्रुवारीमध्ये तो ॲड करून मिळेल. जर जानेवारीचा आला नसेल तर तो तुम्हाला फेब्रुवारीमध्ये ॲड करून मिळेल. पण तुमचे पैसे जे आहे ते कुठेही जाणार नाही. महाशिवरात्रीच्या सणानिमित्त तुम्हाला जो आहे पैसे आज सोडण्यात आलेले आहे. अकरा बारा जिल्ह्यांमध्ये हे पैसे सोडण्यात आलेले आहे. दहा बारा बँकांमध्ये हे तुमचे खातं जर असेल तर त्या बँकांमध्ये तुम्हाला हे पैसे जे आहे ते येणार आहे आणि बोनस स्वरूपात तुम्हाला पैसे दिलेले आहे. म्हणजे जसं की तुम्हाला फेब्रुवारीचा हप्ता येणार होता पण त्यामध्ये तुम्हाला मार्चला देखील त्यांनी हप्ता जर दिला तर हे पैसे जे आहे ते तुम्हाला बोनस स्वरूपात येणार आहे. प्लस तुम्हाला गॅस देखील भरण्यासाठी पैसे मिळणार आहे. तर आज जे आहे महाशिवरात्री आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने सरकारने तुम्हाला हप्ता सोडलेला आहे. तसेच लाडक्या बहिणींनो तुम्हाला गॅसचे पैसे देखील आजच तुमच्या खात्यावरती जमा केलेले आहे सरकारने. मुख्यमंत्री साहेबांनी आत्ताच पत्रकारांशी बोलताना ही महत्त्वाची माहिती जी आहे ती दिलेली आहे. बऱ्याच जिल्ह्यांमध्ये म्हणजे दहा बारा जिल्ह्यांमध्ये हे पैसे जे आहे ते सोडण्यात आलेले आहे सकाळी सकाळी आज. तर महिलांची लाडक्या बहिणींची ही महाशिवरात्र आहे ती गोड होण्यासाठी सरकारने आज पैसे पाठवले आहे. त्याचबरोबर आपल्या गॅस भरण्यासाठी सुद्धा पैसे पाठवलेले आहे. आणि ज्या महिलांचे पैसे राहिले म्हणजे ज्यांचे पैसे राहिलेले आहे म्हणजे डिसेंबरचे राहिले असतील, जानेवारीचे राहिले असतील किंवा एखादा हप्ता त्यांचा यायचा बाकी राहिला असेल किंवा आतापर्यंत पात्र असून देखील एकही हप्ता जर तुम्हाला मिळालेला नसेल तर आत्तापर्यंत तुम्हाला सगळेचे सगळे खा तुमच्या खात्यावरती पात्र असेल तर तुम्ही सगळे पैसे तुमच्या खात्यावरती येणार आहे अशी माहिती जी आहे सकाळी मुख्यमंत्र्यांनी पत्रकारांशी बोलताना दिलेली आहे. उपवासाच्या दिवशी महिलांना खर्च करण्यासाठी पैसे नसतात, त्यामुळे आजच राज्य सरकारने महिलांच्या ख बँकेच्या खात्यावर जे आहे ते पैसे सोडलेले आहे. बोनस स्वरूपामध्ये पण त्यांना पैसे देण्यात आलेले आहे. उरलेले पैसे म्हणजे पुढच्या मार्च महिन्याचे पैसे देखील त्यांना देण्यात आलेले आहे. राहिलेल्या महिलांचे जे पैसे आहे म्हणजे ज्यांना आत्तापर्यंत कट टू कट हप्ते आलेले आहे त्यांना एक हप्ता वाढवून दिलेला आहे आणि आत्तापर्यंत ज्यांचे हप्ता राहिलेला आहे त्यांना राहिलेल्या हप्त्याचे देखील पैसे हे खात्यावरती जमा करण्यात आलेले आहे. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्यातून हा माझा व्हिडिओ बघत आहात ते मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगायला अजिबात विसरू नका. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनचं बटन दाबा, त्याने काय होईल सर्वात पहिले तुम्हाला व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील माझे. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.